रामकृष्ण हरी, जय जय विठ्ठल. खूप सुंदर अभंग. पंढरीचा राणा येतो जनाईच्या दारी. पंढरीचा राणा येतो जनाईच्या दारी, जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी. पंढरीचा राणा येतो जनाईच्या दारी, जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी. भक्तासाठी राबोनिया पंढरीचा राणा, भक्तासाठी राबोनिया पंढरीचा राणा, शिवारात पिकवितो मोतियाचा दाना, शिवारात पिकवितो मोतियाचा दाना. मोतियाचे पाणी भरे कणसाच्या वरी, कणसाच्या वरी. मोतियाचे पाणी भरे कणसाच्या वरी, कणसाच्या वरी. पंढरीचा राणा येतो जनाईच्या दारी, पंढरीचा राणा येतो जनाईच्या दारी. जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी. जनाईच्या जात्यावरी गाऊनिया गाणी, जनाईच्या जात्यावरी गाऊनिया गाणी. पांडुरंग गेला राणी वेचायला शेणी, पांडुरंग गेला राणी वेचायला शेणी. जनी म्हणे काय देऊ विठ्ठलाने हरी, जनी म्हणे काय देऊ विठ्ठलाने हरी. पंढरीचा राणा येतो जनाईच्या दारी, पंढरीचा राणा येतो जनाईच्या दारी. जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीची चव लई न्यारी. देव मागे जनी पासी जोंधळा भाकरी, देव मागे जनी पासी जोंधळा भाकरी. अमृताची चव त्याला काय पण गोडी, अमृताची चव त्याला काय पण गोडी. भक्ताची या प्रेमासाठी करीतो चाकरी, भक्ताची या प्रेमासाठी करीतो चाकरी. पंढरीचा राणा येतो जनाईच्या दारी, पंढरीचा राणा येतो जनाईच्या दारी. जोंधळाच्या भाकरीची चव लई न्यारी, जोंधळाच्या भाकरीची चव लई न्यारी. धन्यवाद.